नमस्कार, एम के न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. सावेडीच्या अय्यप्पा मंदिरात पोंगाला उत्सव संपन्न. नगर येथील सावेडीतील अय्यप्पा मंदिर मध्ये महिलांनी एकत्र येत पोंगाला साजरा केला. ज्या महिलांना त्रिवेदमाला मुख्य उत्सवात जाणे शक्य नसते त्या अय्यप्पा मंदिरात हा कार्यक्रम साजरा करतात, अशी माहिती मंदिराचे अध्यक्ष के के शेट्टी यांनी दिली आहे. याबाबत अधिक माहिती देताना भारत भारतीच्या महिला अध्यक्षा विनया शेट्टी म्हणाल्या, केरळमधील त्रिवेदम येथील पद्मनाभ स्वामी मंदिर शेजारी अटुकाल देवी मंदिरात हा उत्सव वर्षानुवात एकदा साजरा केला जातो. फेब्रुवारी महिन्यात मघा नक्षत्राला अंदाजे पस्तीस लाख महिला पंधरा चौरस किमी परिसरात एकत्र येऊन देवीला पोंगालाचा नैवेद्य अर्पण करतात. यासाठी भारतातून व परदेशातून महिला येतात. या उत्सवाची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झालेली आहे. याबाबत अशी कथा सांगितली जाते की बाराशे वर्षापूर्वी एका शेतकऱ्याच्या घराजवळ त्याला एक बालिका भेटली व आश्रय मागितला. ती त्याच्या स्वप्नात येऊन दर्शन दिले की मी साक्षात देवी असून तुझ्या घराच्या पश्चिम भागात तीन रेषा आढळतील, तेथे माझे मंदिर बांधावे व मला पोंगालाचा नैवेद्य अर्पण करावा. तेव्हापासून ही प्रथा सुरू झाली. नगरमध्ये सुमारे पन्नास महिलांनी त्रिवेदमाला अग्नी पेटवला जातो. त्यावेळी सकाळी अकरावा अग्नी पेटवला येथे त्यासाठी विटेवर चूल पेटवली व दुपारी अडीच वा नैवेद्य अर्पण केला. या उत्सवात महिला एकत्र येतात, चूल मांडतात, त्यात नारळाच्या फांद्या जाळतात, चुलीवर मटका ठेवतात, त्यामध्ये तांदूळ, किसलेले नारळ व सुकामेवा टाकून भिजवतात व नैवेद्य दाखवून प्रसाद वाटप करतात. प्रतिनिधी Mahesh Kamble, M K news, Ahilyanagar.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.